हाय, हॅलो, नमस्कार. Vrushali Creations आणि kitchenमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आपण घरच्या घरी साजूक तूप कसं बनवायचं ते पाहणार आहोत. चला तर मग सुरुवात करूया. घरच्या घरी तूप बनवण्यासाठी घट्टसर दूध हे मंद आचेवरती छान उकळेपर्यंत तापवून घ्यायचं. लक्षात ठेवा, कमीत कमी पाणी विरहित दूध इथं वापरायचं आहे आणि जेवढं तुम्ही मंद आचेवर दूध हे छान असं तापवून घ्याल तेवढी दुधावरती साईही मस्त येते. आता दुधावरती अशा प्रकारचं जाळीचं झाकण ठेवून दूध हे रूम टेम्परेचरवरती थंड करून घ्यायचं. पूर्णपणे दूध थंड झाल्यानंतर फ्रीजमध्ये ठेवून दिल्यामुळे मलाई जी आहे ती आणखीन अशी घट्टसर तयार होते. आता ही मलाई थोडी थोडी करून एका भांड्यामध्ये रोज अशी काढून घ्यायची. इथे डब्यामध्ये मी चार पाच दिवसाची मलाई अशी साठवून ठेवली आहे, बघू शकता तुम्ही. ज्या ज्या वेळेला तुम्ही साई अशी बाजूला काढून घ्याल त्या त्या वेळेला ज्या भांड्यामध्ये तुम्ही साई जमा करून ठेवली आहे ती साई चमच्याच्या साहाय्याने अशी मिक्स करून घ्यायची आहे, नाहीतर त्याच्यावरती एक पिवळसर असा थर तयार होतो आणि उग्र वास यायला सुरुवात होते. अशा प्रकारे मी रोज रोज दुधावरची साई जी आहे ती बाजूला काढून एका डब्यामध्ये भरून ठेवते. बघू शकता तुम्ही, एकदम पांढरी शुभ्र अशी मलाई जमा झाली आहे. जवळजवळ एक आठवड्याची साई इथे मी जमा करून घेतली आहे. आता विरजण म्हणून दोन चमचे मी इथे दही घालणार आहे. दही घालून एकदा छान मिक्स करून घ्यायचं, एक जीव करून घ्यायचं चांगलं. लक्षात ठेवा, जास्तीत जास्त पंधरा दिवसाची साई साठवून ठेवायची आहे. आता डब्याला वरतून पुन्हा झाकण लावून रूम टेम्परेचरवरती एक पाच ते सहा तासांसाठी ठेवून द्यायचं. त्याच्यामुळे याला एक आंबटपणा येईल. ते सहा तासानंतर पुन्हा फ्रीजमध्ये ठेवून द्यायचं आणि आणखीन चार पाच दिवसाची साई याच्यामध्ये घालून घ्यायची. इथे बघू शकता तुम्ही, बारा ते तेरा दिवसाची दाटसर मलाई मी इथे जमा करून घेतली आहे. आता एकदा हे चमच्याने मिक्स करून घेऊया आणि लगेचच थंड आहे तोपर्यंतच मी लोणी तयार करायला घेणार आहे. लोणी हे छान घुसळलं जावं म्हणून एका खोलगट भांड्याचा वापर करायचा, ज्याच्यामुळे लोणी हे अंगावरती किंवा बाहेर जास्तीचं उडलं नाही जाणार. मी इथे एका स्टीलच्या तवलीचा वापर केला आहे. आता सर्व मलाई या भांड्यामध्ये काढून घ्यायची आणि सुरुवातीलाच पाणी न घालता एका रवीच्या साहाय्याने ही मलाई छान घुसळून घ्यायची आहे. एकसारखा घुसळला जावं म्हणून रवीच्या वरच्या टोकाला दोन्ही तळहाताच्या मध्ये दाबून धरून वरच्यावर अलगद हाताने ही मलाई घुसळायला सुरुवात करायची. एक दोन मिनटं छान घुसळून झाल्यानंतर ज्या डब्यामध्ये आपण मलाई साठवून ठेवली होती त्याच डब्यामध्ये पाणी घालून तेच पाणी ह्याच्यामध्ये घालून पुन्हा एकदा छान घुसळून घ्यायचं.
लक्षात ठेवा, जास्तीचं पाणी न घालताच जेवढं तुम्ही हे घुसळून घ्याल तेवढंच लोणी हे पटकन तयार होईल. लोणी तयार करताना जेव्हा गरमी असेल तेव्हा फ्रीजमधल्या पाण्याचा वापर करायचा आणि जेव्हा थंडी असेल तेव्हा साध्या पाण्याचा वापर करायचा. इथे बघू शकता लोणी हे तयार व्हायला सुरुवात झाली आहे. आता पुन्हा एकदा घुसळायला सुरुवात करूया. लोणी घुसळून एक दहा मिनिटं इथे झाली आहेत. आता पुन्हा एकदा घुसळून घेऊया. बरोबर पंधरा ते वीस मिनिटं मला इथे लोणी घुसळण्यासाठी लागले आहेत. आता रवीला जे लोणी लागलं आहे ते काढून घेऊयात आधी. आणि नंतर जे भांड्यामध्ये लोणी तयार झालं आहे ते हाताने असं काढून घ्यायचं, त्याचा गोळा असा तयार करून घ्यायचा. तुम्ही इथे छोटे छोटे गोळे देखील तयार करून घेऊ शकता. आता हा गोळा आपण बाजूला ठेवून देऊयात. अशाच प्रकारे भांड्यामध्ये शिल्लक राहिलेलं लोणी देखील काढून घ्यायचं. लोणी काढून झाल्यानंतर हे जे ताक शिल्लक राहिलं आहे हे तुम्ही फेकून न देता जर ते कडवट नसेल तर मोहरीची फोडणी देऊन ताक बनवून पिऊ शकता किंवा गोड आंबट अशी कढी देखील करू शकता. लोणी बनवत असताना जास्तीची भांडी घाण करण्याची गरज नाही. आता ज्या डब्यामध्ये आपण मलाई साठवून ठेवली होती त्याच डब्यामध्ये लोणी काढून घ्यायचं आणि
दोन ते तीन वेळा हे स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचं आहे. जोपर्यंत पाण्यामधला पांढरटपणा जाऊन स्वच्छ निवळसंग पाणी दिसत नाही तोपर्यंत
याच्यामध्ये पाणी घालून स्वच्छ धुवून घ्यायचं. असं केल्यामुळे याचा जो विशिष्ट प्रकारचा वास असतो तो निघून जातो आणि तूप देखील छान असं तयार होतं. बघू शकता इथे मस्त पांढरा शुभ्र लोण्याचा गोळा इथे तयार झाला आहे. आता ज्या भांड्यामध्ये तूप कडवण्यासाठी ठेवायचं आहे त्याच्यामध्ये मी घालून घेणार आहे. आता हे भांडं गॅसवर ठेवून द्यायचं आणि गॅस मंद आचेवर करून लोणी छान कडवून घ्यायचं. एकदा चमच्याने मिक्स करून घेऊयात.
लोणी कडवत असताना मध्ये मध्ये चमच्याने ढवळून घ्यायचं आहे. लोण्याचा गोळा छान असा पातळ व्हायला सुरुवात झाली आहे. लोणी कडवून एक वीस ते पंचवीस मिनिटं इथं झाली आहे. बघू शकता तुम्ही, छान असं तूप इथे तयार व्हायला सुरुवात झाली आहे. त्याला एक पिवळसर रंग देखील आला आहे आणि तुपाचा वास छान घरभर सुटला आहे. इथे मी दोन ते तीन तुळशीचे पाने याच्यामध्ये घालून घेणार आहे, त्याच्यामुळे आणखीन रवाळ तूप व्हायला मदत होईल. असा हलकासा पिवळसर रंग आला की गॅस बंद करून घ्यायचा आणि तूप थंड होण्यासाठी बाजूला ठेवून द्यायचं.
तूप थंड झालं की एका स्वच्छ भरणीमध्ये गाळणीने गाळून भरून ठेवायचं.
चला तर मग तुम्ही पण घरच्या घरी साजूक तूप नक्की ट्राय करून बघा आणि त्याचबरोबर माझ्या चॅनलला लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका.